नमस्कार, Aswad Marathi Recipe आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुसीत जाळीदार अप्पे कसे बनवायचे ते बघूया. मी इथं अप्पे बनवण्यासाठी 2 ग्लास तांदूळ घेतला आहे. 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. त्यातच 1 चमचा मेथीचे दाणे टाकणार आहे. तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवणार आहे. तुम्ही इथं बघू शकता, रात्रभर डाळ चांगली भिजली गेली आहे. त्याचबरोबर तांदूळही आपला चांगला मस्त भिजला गेला आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मी इथं तांदूळ आणि डाळ मिक्सरला रवाळ अशी बारीक करून घेतली आहे. खोबऱ्याची चटणी करण्यासाठी आपल्याला ओलं खोबरं, मिरची, आलं, कोथिंबीर आणि लसूण लागणार आहे. इथं मी सगळा मसाला मिक्सरला बारीक करून घेतला आहे. आता आपण याला फोडणी देऊया. पातेलं गरम झाले, यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकूया. तेल गरम झाले, यामध्ये 1 चमचा जिरं टाकूया. 1 चमचा मोहरी टाकूया. त्यामध्ये धुवून घेतलेला कढीपत्ता टाकूया. 1-1.5 चमचा आपण हळद टाकूया त्यामध्ये. हे चांगलं परतून घेऊन यामध्ये आता आपण वाटलेला मसाला टाकूया. मसाल्याला चांगली फोडणी बसली आहे. यामध्येच आता आपण थोडंसं पाणी टाकूया. खोबऱ्याची चटणी आपल्याला किती पातळ पाहिजे त्यानुसार त्यामध्ये पाणी टाकायचं. यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. इथं आपली खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. हे पीठ मी सकाळी मिक्सरला बारीक करून 3 तास झाकून ठेवलं होतं. यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. या पिठामध्ये आता आपण बारीक कापलेला कांदा टाकूया. थोडी हिरवी मिरची टाकूया. त्यामध्येच बारीक कापलेला टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेऊया. यामध्ये मी खाण्याच्या सोड्याचा वापर अजिबात करणार नाही, त्यामुळे आपल्या पोटाला त्रास होतो. यामध्ये मी चवीनुसार आता मीठ टाकते. मीठ टाकून झालंय. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि आपण अप्पे बनवायला सुरुवात करूया.
आप्प्याचं भांडं आता गरम झालंय, यामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं आप्प्याचं मिश्रण टाकून आप्पे बनवून घेऊया. आता यावर 10 मिनिट झाकण देऊन आप्पे चांगले शिजवून घेऊया. 10 मिनिट झालेत, आता आपण झाकण काढून बघूया आप्पे आपले शिजले आहेत का. आता आपण आप्पे पलटी करून दुसऱ्या बाजूनेही चांगले शिजवून घेऊया. आप्पे एका बाजूने मस्त असे लालसर भाजले गेले आहेत. अशाच पद्धतीने आप्पे सगळे पलटी करून दुसऱ्या बाजूनेही चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. त्यामुळे आप्पे आतून चांगले शिजले जातात. इथं आता आपले सगळे आप्पे पलटी करून झाले. पुन्हा एकदा झाकण देऊन 5-7 मिनिट शिजवून घेऊ. 5 मिनिट झालेत, आता आपण झाकण काढून बघूया आप्पे चांगले शिजले आहेत काय. दोन्ही बाजूनी लालसर असे भाजले गेले की सगळे आप्पे काढून घ्यायचे. आता मी सगळे आप्पे ताटात काढून घेते. आता सगळे आप्पे काढून झाले आहेत. अशाच पद्धतीने आपण दुसरे आप्पे पण बनवून घेऊया. माझ्या अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आप्प्यावर एक झाकण देऊन 5-7 मिनिट चांगलं शिजवून घेऊया. आता 5-7 मिनिट झालेत, आता आपण झाकण काढून बघूया आणि सगळे आप्पे पलटी करून घेऊया. सगळे आप्पे पलटी करून झाले की यावर पुन्हा एकदा झाकण देऊन 7-8 मिनिट चांगलं शिजवून घेऊया. आता 7-8 मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया दुसरी बाजू चांगली भाजली गेली आहे का. दुसरी बाजू पण छान अशी भाजली गेली आहे. आता सगळे आप्पे आपण काढून घेऊया. सगळे आप्पे मस्त असे टम फुगले आहेत. इथं आपले मऊ लुसलुशीत जाळीदार आप्पे तयार झाले आहेत.